डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे नक्षलवादी मित्रांनो. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 23 मे 2009 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. नक्षलवाद्यांना उद्देशून लिहिलेली वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे नक्षलवादी मित्रांनो. निष्पाप माणसं मारून कधी क्रांती होत नाही. निष्पाप माणसं मारून कधी क्रांती होत नाही आणि रक्ताची चटक लागली की मन शांती होत नाही. रक्ताची चटक लागली की मन शांती होत नाही. निष्पाप माणसं मारून कधी क्रांती होत नाही. पुन्हा एकदा पहिलं कडू. निष्पाप माणसं मारून कधी क्रांती होत नाही आणि रक्ताची चटक लागली की मन शांती होत नाही. रक्ताची चटक लागली की मन शांती होत नाही. मन शांती होत नाही. सदरी वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. फक्त बंदुकीची गोळीच, फक्त बंदुकीचीच गोळी प्रत्येक प्रश्नाचे उत्तर नाही. फक्त बंदुकीचीच गोळी प्रत्येक प्रश्नाचे उत्तर नाही. तुम्हालाही कळतंय पण वळत नाही. तुमचे काळीज काही पत्थर नाही. तुम्हालाही कळतंय पण वळत नाही. तुमचे काळीज काही पत्थर नाही. तुमचे काळीज काही पत्थर नाही. पुन्हा एकदा दुसरं आणि शेवटचं कडवं. फक्त बंदुकीची गोळीच प्रत्येक प्रश्नाचे उत्तर नाही. फक्त बंदुकीची गोळीच प्रत्येक प्रश्नाचे उत्तर नाही. तुम्हालाही कळतंय पण वळत नाही. तुमचे काळीज काही पत्थर नाही. तुम्हालाही कळतंय पण वळत नाही. तुमचे काळीज काही पत्थर नाही. तुमचे काळीज काही पत्थर नाही. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका नक्षलवादी मित्रांनो. निष्पाप माणसं मारून कधी क्रांती होत नाही. निष्पाप माणसं मारून कधी क्रांती होत नाही. रक्ताची चटक लागली की कधी मनशांती होत नाही. रक्ताची चटक लागली की कधीच मनशांती होत नाही. कधीच मनशांती होत नाही. दुसरं कडवं. फक्त बंदुकीचीच गोळी प्रत्येक प्रश्नाचे उत्तर नाही. फक्त बंदुकीचीच गोळी प्रत्येक प्रश्नाचे उत्तर नाही. तुम्हालाही कळतंय पण वळत नाही. तुमचे काळीज काही पत्थर नाही. तुम्हालाही कळतंय पण वळत नाही. तुमचे काळीज काही पत्थर नाही. तुमचे काळीज काही पत्थर नाही.
आजच्या वात्रटिकेचं नाव होतं नक्षलवादी मित्रांनो. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.